पालेभाज्यामध्ये ना सगळ्यात सोपी आणि एकदम चवदार लागणारी भाजी म्हणजे ही कांद्याची पात आहे. कांद्याची पात प्रत्येक पालेभाजीवाल्याकडे असते बघा. तर आज मी ती कांद्याची पात घेऊन आलेले आहे. मला नेहमी नेहमी शापू मेथी खातो आपण, जरा थोडंसं वेगळं म्हणजे कांद्याची पातसुद्धा खूप चवदार आणि टेस्टी बनते. भाजीला काय सुचलं नाही की अशी झटकीपट डाळ टाकून तुम्ही ही कांद्याच्या पातीची भाजी बनवू शकता. ज्वारीच्या भाकरीसोबत, रोटीसोबत इतकी भारी लागते. तर चला बघून घेऊया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. तिकडे बघू शकता मस्तपैकी अशी हिरवीगार कवळी अशी कांद्याची पात घेऊन आले. मला असं भाजीसोबत खाण्यापेक्षा आपण याची भाजीच केलेली बरी, त्यामुळे आज मी भाजी करते. बारीक चिरून घेतली. इकडे मी ना चण्याची डाळ अर्धी वाटी शिजून घेतलेली आहे, म्हणजे जास्त गाळ नाही केली, मला थोडा वेळ कमी होता, भिजवण्यापेक्षा मी शिजून घेतली. याच्याऐवजी तुम्ही मुगाची डाळसुद्धा भिजून घेऊ शकता. तर चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ दोन्ही डाळी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर कांदा, टमाटर, मिरची हे आपल्या चवीनुसार कट करून घ्यायचं किंवा लसूण, मिरची, जिऱ्याचा असा कूटसुद्धा करू शकता. आता कढाईमध्ये तेल तापत ठेवलं आपण. सुरुवातीला याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकणार आहोत, एक दोन कढीपत्त्याचे पाने टाकणार आहोत. तर ह्या पातीच्या भाजीला ना मी चण्याची डाळ वापरली, म्हणजे उशीर झाला होता त्यामुळं काय झालं भिजवायला मला टाईम नाही भेटला डाळ, त्यामुळं मी थोडीशी शिजून घेतली आहे. त्यानंतर मुगाची डाळसुद्धा तुम्ही इकडे अर्धी वाटी भिजत ठेवू शकता, तीसुद्धा भारी लागते. आता हे जिरे तडतडून झाले, कढीपत्ता जिरे, की त्यामध्ये आपण मिर ह्याच्यामध्ये आपण टमाटर टाकणार आहोत. थोडंसं मिरची, जिरे, कांदा परतून झालं की मग आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. तर इकडे मी आता टमाटर अर्धा टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, हे सुद्धा आता याच्यामध्ये मिक्स करून घेते. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता कांदा, टमाटर आणि मिरची जिऱ्यासोबत चांगलं परतून झालेलं आहे. आपण याच्यामध्ये एक दोनच फक्त साहित्य टाकणार आहोत मसाल्याचे. त्यामध्ये आहे सुरुवातीला तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. ह्या स्टेजवर मीठ टाकून घेतलं ना म्हणजे भाजीला व्यवस्थित मीठ बसतं, त्यामुळे आपण इकडेच ह्या स्टेजवर मीठ टाकणार आहोत. हे जरा थोडंसं परतून घेतलंय. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. हे बघा मीठ टाकून घेतले. ह्या स्टेजवर टाका, भाजी टाकल्याच्या नंतर वरून नाही टाकायची, हे असं मसाल्यासोबत टाकायचं. थोडासा गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर, हळद वगैरे काहीच टाकायची नाही. तुम्हाला जर हळद आवडतच असेल तर थोडीशी चिमटीत बसेल इतकीच हळद टाका, कारण ह्या भाजीला हळदीची गरज नसते, त्यामुळं मी तर हळद वापरतच नाही, पण तुम्ही टाकू शकता अगदी थोडीशी.
तर इकडे मी गरम मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ हे सगळं कांदा टमाटर मिरचीसोबत परतून घेतलेलं आहे. आणि ह्या स्टेजवर आपण चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ जी असेल ती आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि सगळे मसाल्याची कांदा टमाटर मिरची, धना पावडर, गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ जे पण आपण वापरले ते सगळे ह्या डाळीला एकजीव करून घ्यायचं. म्हणजे ह्या सगळ्या मसाल्याची कोट बसती डाळीला आणि चांगली चव बसती. हे बघा, मेथीची भाजी असो किंवा शापूची भाजी असो, सेम अशाच प्रोसेसने करायची. हे बघा, आता याला वाफ द्यायची म्हणजे सगळा जो मसाल्याचा फ्लेवर आहे सगळं चण्याच्या डाळीला सेट होतो. हे बघा, झालेला आहे सेट. आणि आपली डाळ बघा किती छान एकजीव झाली पूर्ण मसाल्यामध्ये आणि चांगली चव ह्या डाळीची वेगळी राहते. आता हे सगळं झाल्यावर आपण मग चिरलेली कांद्याची पात जी आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि सगळीकडून एकजीव करून घ्यायची. म्हणजे आता डाळीला बघा सगळे मीठ मसाले लागलेले आहेत, त्यामुळे एकजीव करून घ्यायचं म्हणजे भाजीला सुद्धा ते एकजीव होऊन जाते. खूप भारी लागते ही कांद्याची पात, मस्त वाटते गरमागरम खायला. सकाळी तुम्हाला टिफिनला काही सुचलं नाही तरी पण एक दोन जुडीमध्ये ही भाजी होऊन जाते. असं व्यवस्थित याला हलक्या हाताने मिक्स करा, अजिबात पाण्याची इकडे आवश्यकता नाहीये. ही पूर्णपणे भाजी आपली वाफेवर आता शिजणार आहे. हे बघा किती सुंदर अशी आपली ही कांद्याची पात दिसत आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं. सगळे मीठ मसाले आपण व्यवस्थित सुरुवातीला टाकले असल्यामुळं लगेच भाजीला एकजीव होतात. झाकण ठेवायची, स्लो गॅस ठेवायचा आणि एक दोन वाफा द्यायच्या. अजिबात गाळ नाही करायची, नाही तर पिचपिच होऊन जाईल सगळी भाजी आणि मग डाळ डाळच राहून जाईल. त्यामुळं भाजीचा पण थोडा कच्चापणा ठेवायचा. हे बघा कशी भाजी एकजीव झालेली आहे, नरम सॉफ्ट पडलेली आहे. आणि आता फक्त एकच वाफ देते आणि गॅस बंद करते. आता झालेले आहे बघा आपली भाजी ही परफेक्ट तयार. इकडे मी आता गॅस बंद करणार आहे, त्याआधी जरा मिक्स करून घेते. आणि तुम्ही आपली ही कांद्याची पातची भाजी बघू शकता, इतकी चवदार टेस्टी भाजी बनती ही, मस्त वाटती खायला. गॅस बंद केलाय आणि ही भाजी बघा आपली किती भारी झालेली आहे. डाळ पण छानपैकी शिजलेली आहे. ह्या स्टेजवर तुम्ही मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. हे बघा परफेक्ट झालेली आहे. चला आपण प्लेटमध्ये याला गरमागरम सर्व करूया. ही अशी कांद्याच्या पातीची भाजी करायची, डाळ टाकून गरमागरम ज्वारीच्या कडक भाकरी किंवा बाजरीच्या भाकरी करायच्या, सोबत कांदा लोणचं घेऊन अप्रतिम जेवण होईल, म्हणजे पोट भरून जाईल, इतकं छान वाटतंय जेवण.
मेथीची भाजी, पालक, शापू आणि ही कांद्याची पात हे एकदमच सगळ्या पौष्टिक भाज्या आहेत, खाल्ल्या पाहिजेत. कांद्याची पात आपण नॉ नॉर्मली जेवणासोबत खातो, पण त्याची भाजीसुद्धा छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा. जर भाजीला काही सुचलं नाही तर अशा वेळेस एक दोन छोट्या जुड्या आणल्या कांद्याच्या पातीच्या, मस्त भाजी होती, चवदार, खमंग, टेस्टी अशी ही खमंग कांद्याच्या पातीची भाजी. आवडली असेल तर लाईक करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब.